मी जसं पाहिलं तर पहिल्यापासून कट्टर शिवसैनिक. मी मगाशी म्हणालो, हात जोडून नाही झाला तर हात वर करून घेणारा शिवसैनिक. आणि अशा प्रकारची कामं करत करत शिवसेना मोठी झालेली आहे. अन्यायाला वाचा फोडता फोडताच मोठी झालेली आहे. अन्याय सहन करायचा नाही. अन्याय सहन करणारा माणूस बाळासाहेबांना आवडायचा नाही. आणि म्हणून तेव्हापासून मी तो शिवसैनिक म्हणून काम करत असताना बाळकडू शिवसेनेचं कडवट घेतलेलं होतं. आणि त्या कडवट शिवसैनिक हा अजूनही कुठे गेलेला नाही आहे. हे गेले असतील ते कसले गेलेत मला माहीत नाही. संकट अनेक आली, हे काय फुटेल तर आजच झाली असं नाही आहे. याच्या अगोदरही दोनदा पक्ष फुटला गेला, पण तेवढाच जोमाने पाय रोवून शिवसेना तेवढीच मोठी झाली. मला आठवतो एक शब्द मी विसरू शकणार नाही. मी ज्यावेळेला उद्धवसाहेब बॅगावरून निघत होते, डोळ्यात अश्रू होते सगळ्यांच्या, आणि ते अश्रू आजही मला दिसत आहेत. आणि त्या अश्रूंचा बदला आज लोक घेतल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी सांगितलं त्यानंतर मी बोललो, आता काय करणार उद्धव साहेब, एक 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 करून 40 गेले. पण त्यानंतरची भाषणं मी ऐकत होतो उद्धव साहेबांची, खरंच ग्रेट, मानलं पाहिजे अशा व्यक्तिमत्वाला, मानलं पाहिजे. एक माझा निष्ठावंत सैनिक म्हणून मी मानतो. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, 40 गेले त्याची मला पर्वा नाही, 40 गेले त्याची मला पर्वा नाही, कारण 40 जणांना निवडून देणारे सैनिक आणि लोक माझ्याबरोबर आहेत. मी आणखी 40 निवडून आणेन आणि नक्कीच या निवडणुकीमध्ये ते चित्र दिसल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री आहे.